गो
मला पुढे करतोय.
मला बास.
ए म्हणा एकदा मामा ने मामा एकदा ने ने म्हणून
मला बास.
जा तुला कोणी घेतला नाही जा.
ने ने म्हणून हा.
नेळ नेळ.
ये बाय ये बाय.
पाणी पाणी.
बाय राम राम.
मराठी बात बरंगिल्ला कन्नड बात मांढरे अप्पा.
ह्यालाच म्हणायचं शहाणं उठलं आणि चुलीत मुतलं.
नको बस.
आयो.
त्या साहेबाला बोलून घे मला न
ओ येतो का कोण येते का माझ्याजवळ?
नाही नाही, तूच का आता जाणता जोगता आहे, तूच जा पुढे. बाई मला मारायला लागली. अरे लाग तुषा.
हो.
बाई काय म्हणली रे आता?
बाय मला बोलली.
काय म्हणली रे?
सांगू का?
हा.
इकडे बाय सांगू.
तुला बाईची भाषा कळली काय?
मग?
आईला माझी आपदा होती काय मग रे?
नाच करत नाही बाय मला काय म्हणली सांगू का?
काय म्हणली रे?
मांडीवर बसाप्पा
गाडीवर बसा.
मला बस आहे घालत गेले.
आणि लेकरं भागारला घाल म्हणाव तिकडं मोठी अडकीला नेऊन.
मग काय म्हणते मला येत नाही बाबा.
तिला लेकरं बाळ नसते ती काय मांडीवर बसा आप्पा.
मग काय म्हणते ती?
तुला कळत नाही लागा.
ए लेकराला कालवा करले ते बाबा.
ह्या बाईची जायची काय हे?
काय माहिती विचार
सुशा मी जाऊ का?
हो हाय राम राम घाल.
ओ बाय राम राम.
शिव बोलो हा शिव बोलो.
सुशा.
काय हा? काय हा?
हा वा बाबा
वरचे
तसं वडावडी करले
नेमकं काय करताय काय करताय
आओ हे
हातात हात येतोय वा
असं टांगड्यात ना
ते लागला असा असा करायला.
हातात हात येतोय वा
आम्हाला सवय आहे ते कुत्र्याची कळवण बघितली होती आज. सुशा
Hello mister what is your name
आहा! छान छान बघला बघला छान काय म्हणला bye
Hello mister what is your name हा
bye I am ladies
ए सुशा ओ सुशा लेडीज म्हणजे काय रे?
बाराशे मध्ये
लेडीज म्हणजे मोठ्या फॅक्टरीचा चेअरमॅन.
हा
सुशा इकडे.
हा काय?
बाईकडे पुन्हा माघारी जा.
हा
बाईला म्हणावं ही डबल लेडीज आहे.
सर बाय.
हा.
पक्का.
काय?
आम्हाला लेडीज म्हणजे काय कळत नाही लेडीज म्हणजे काय हो?
लेडीज म्हणजे अगं बाय बाय
हा
आयो आव, आव.
अगं बाय बाय
मी नाही बाई
काहीच नाही.
आम्ही काहीच नाही आम्ही काहीच नाही बाई
आयला लेडीज होत आहे काय अहो खेड्यातली लेडी बसून हागणारी ते आपलं बसून बघणारी
हा मग हा. वा बाबा बोलून तर सुधरा नाही तर सुधरून तर बोल हा मग
काय चुकलं काय हो बाय
बाय आमचं काय चुकलं असेल तर गु खावा नाही तोंडात थुका.
काय हो? बर. तोंडावर फुका
थोडं चुका हो, थोडं चुका.
ए थोडस का अ, वाघोबा तिथं काय आमची चेष्टा लावल्या काय
तुम्ही काय आमची टिंगल लावली का
नाही नाही, ते गेलं करा काय तुमच्या आईचा नवरा आहे आम्ही हा, नवरा आहे.
हा?
मेहुना बोंबल मेहुना बोंबल बाई मागापासून मारायला लागली लय मागापासून ही बुडकी मारायला लागली
नको नको पाय पडतो म्हणून पाय पडतो म्हणून
हा?
नाही वा बाई नाही.
पाय पडतो म्हणून बाय पाय पडतो म्हणून हा.
नाही वा बाई मी रामाचं शेपूट खाऊन सांगतो तुम्हाला पुन्हा बोलत नाही
ओ वाघोबा ह्यांनी एवढ्या माणसात मला शिवी दिली
काय दिली
मी ह्याला एवढ्या माणसात कवाशी दिली रे
ए, ए, शिवी म्हणलंय शिवी शिवी
रे एवढ्या माणसात बसायला मला लाज वाटत नाही रे.
शिवी शिवी म्हणते बाय काय तुम्हाला शिवी दिली
हा?
हा मग
काय म्हणलो बाई तुम्हाला मी हा?
मला वय बोडकी
ह्यातली एखादी आजी बुडकी म्हणजे काय शिवी आहे का हो? सांगा ही ज्या आईच्या गाडीत बसून गाडी थांबते सुशा आजी काय शिवी आहे का सांगा बरं बुडकी म्हणजे नाही का नाही ठेव का ठेव का सुशा नवरदेव असा तेल घालायला बसला काय म्हणते नी?
हो हो हा. बोडका बसला बरोबर आहे.
हाय का नाही आजी मला सांगा कार्यक्रमाला उभारल्यापासून बाईच्या डोक्यावर पदर आहे का बाईला काय म्हणायला पाहिजे
बाय बुडकी
डबल बुडकी
डबल बुडकी डबल बुडकी म्हण
बायला काय म्हटलं तर बाय मारते आता तू काय बोलू नको माझी मी बोलतोय बाय तुमचं म्हणजे तुम्हाला बोलल्यावर काय राग येत नाही ना
काय अजिबात नाही ए,
मुहूर्त लागला का म्हणा
मुहूर्त
मुहूर्त मुहूर्त मुहूर्त लग्नाचा मुहूर्त लाग
बाय
लग्न झालं.
बाय तुम्हाला विचारलं तर काय मारत ना जरा जवळ आहे की मग
काय हो नाही नाही
मी बी हाय गे
लांब उभार हा
सुशा
बस का
हा बस लांब उभार नाही तर नाटकात पाय गुडघे आहेत का घालीन गबा सगळ्याच विचारतो
माझा विचार की
बस मला
बाय बघा मी विचारायचो काय तर आणि तुम्ही काय तर म्हणायचो नाही तुमचं लग्न झालं का बाय हा?
काय हो अजिबात नाही बोला की. नाही लग्न आयो
तुझा बाबा तिकडे पिशील गेला काय सगळं तोंड घाण केलं माझं त्याच्या देण्यानं सुरेश गावडे सर दादा
सोड
माजी सरपंच यांच्याकडून एकशे एक रुपयाची फरमाईश बाई तोंडात मारल्यावर मारल्यामुळं
तिकडे बाहेर
त्यांचं म्हणणं आहे जीवलं का मल्हारी एवढं झाल्यानंतर गाणं होईल हा बाई सुश्या तोंडावर थुकून मला चिबाट लागलं होतं आता
चला चला घ्या जरा. बाय हो अरे येड्या बाईना रडायला लागल्यावर मला होत का आवरणा
का रडायला ती विचार रे बाईला
बाय काय झालं हो? काय झालं काय रडताय तुमचं लग्न झालंय का हा?
तुम्ही काय म्हणला वागोबा तुम्ही नवऱ्याचं ध्यान काढलं आणि मला माझ्या नवऱ्याचं ध्यान आलं हा
हा?
तिला नवरा आहे का म्हणाव
मग काय असेच आहे बोर्ड बिगर बोर्डाची गाडी आहे का बाय अन काय झालं हो तुमच्या नवऱ्याला अयो मला पाच पन्नास द्यावा
अ, काय बिगर नवऱ्याचे आहे बे हा एक केला मेला दुसरा केला ती पण मेला तीन केले ती पण मेला असे पाच पन्नास नवरे झाले तरी आता तुमच्या दोघाचा नंबर आहे
आई घालून गेला नंबर
मी माझ्या मुलीचा नव
बाय माझ्या ऑलरेडी पाच सहा लेकरं हिंडते ती रडत
काय
बाई माझ्या चार पाच बायका गावाला गेल्या त्या उद्या येणार आहे त्या
उद्या येणार आहे.
बरं ऐका बाय तुम्हाला बहिणी बहिणी आहेत का
बहिणी हाय ते
ए सर माग काय हिच्या बहिणीचा विचारायला लागला रे नाही
अयो
काय हो?
अयो मलाच
थांबा
काय झालं
ए सुशा बघितलं का बाईने लुगडं घातलंय
बघितलं का बघितलं का अयो काय रे लुगडं घातलंय तुझ्या आई काय पोटात पाय घालती का
मग ह्याची आई कशी बॅशी घालून हिंडती सदा?
त्याच्या आई पुण्यात असते पुण्यात
का तुझ्या आईमुळे सवय लागली त्याला
हा माझ्या आई काय बाजार मागत हिंडते काय
बाई अं, तुम्हाला विचारू का तुम्ही देवाची
काय हो? हा विचारा देवदाशी
आणि इथं बसल्याचं सकाळपारी सगळ्याच फेरावळीने दादा काशी काय बोलते का तोंडवाशी
ए?
आ, तुझा संप झाला तोंडवाशी असंही म्हणलं हो तुम्हाला असंही म्हणलं माझा काय संबंध नाही बाई
बाई तुम्ही देवाची देवदाशी खंडेरायाच्या
काय हो? हा मुरळ्या अ मुरळ्या
मुंड्या मुरगाळल्या मुरळ्या हा ते गाठी हातात असते ती ती मुरळ्या हा ती मुंड्या मुरगाळलेल्या वेगळ्या
मुरळ्या देवाच्या
कचीवर बसून
काय?
मला वाटलं
बाई तुम्ही देवाची मुरळी बाई तुम्ही कुठून आलाव हा कुठून आलाव म्हणलं
हा कुठून ए कुठून आला
आता साबण लावायचा आहे मग
हा?
मागच्या गावून मागं गाव होतं की. कुठलं होतं माहिती
मी कुणीकडनं आलो ना कुणीकडे बसून मला कुणीकडे माझ्या गावडे पाहुण्यानं काढले तीच कळलं हो त्या कोंबडी पोल्ट्री फार्म बसलो साधं बसलो होतो बाई
कॅनलच्या कडेने आलोया
काय हो?
आ, तुम्हाला नाच गाणं करायला येतं का
ए नाच गाणं
हा नाच गाणं करायला येतं का बाई बाई आम्ही पण अं, आमची पण पार्टी आहे हा
हा येते की. कसली हो
पोलीस पार्टी पोलीस पार्टी रिमांड काढतोय म्हणावं काय उघडा करून
हा हे ज्या हे ज्या आई काढते त्या बापा तरी मानतो रोज.
अ, पोलीस भरती.
ती इथं कशाला मग माझ्यापाशी आणली
तुम्ही म्हणला पार्टीचं काय म्हणतो
तसं ना बाई तुम्हाला नाचकाम येतं का मला नाचकाम हा पण बाई तुमच्या संग माझी आट आहे मग
हा हा, येतं की? येतं की? कसली हो
गाणं म्हणायची देवाचे गाणं म्हणायची बाई तुला काय करायचं आहे
कसली कसली
हे बघ नितीन वागे हिचं नाही हिचं आईचं असं कर हळू जाऊन आजीचं वजन म्हणजे आपा गावड्याचा माझा मेळ लागतोय
नाही हिला.
तुझ्या तोंडात दात आहे तर काय बोचऱ्या तोंडाच्या
ते कसं बसले दुबारा बघ की.
याला जर म्हणायचं ज्याला त्याला ज्याचा त्याचा नाद असतो बाई तुम्हाला देवाचं नाचकाम करायचं का बरं तुमच्या संग माझी आट आहे बाई हो
काय हो हा येते की. वागोबा पहिल्यांदा मला गाणं म्हणून दाखवा की.
गाणं बाई मी गातो ती गातो
होय हा बर
हा ही पोरग आहे का तोंडानं हा गातो
हा
हा, तोंडानं हाकतो मागणं खातो असलं सांगतोय.
अरे तोंडानं हा गाणं गातो म्हणलं तोंडानं गातो
अ वाघोबा हा, ह्याला काय येत
काय मारलं काय काय मारायला लागली काय बाय मार मार अजून एक.
मला डिशीम घातली बाईनं तुझ्या बाईने मला मारलं
कशी मारते तिच्या आईच्या गाडीत बसून गाडी चालवताना हात लावून जातो हात लाव
लावला
हात ए
बाई मारायली रे तुझ्या.
मारायला लागली हात ठीक आहे आता नुसतं हात लावून दाखव
ये ग ये ग
हा लावला
हा नुसतं हात लावून दाखव. तुझ्या आईचं पुस्तक तुझ्या हात लाव हात लाव
हा लावला
हात लाव हात लाव म्हणून कापडच लागलाय काढायला आणि ती कुचच द्यायला लागली मला तू कापडच काढती मला कुचच देती आहे
ऐक की, बाईला बघितल्यापासून मला रागाची येणार बाय चांगली आहे रे.
हो वाघोबा तुम्हाला आमची पार्टी ठरवायची ना मग दोन चार गाणे ऐकून घ्या बसा
हा हा दोन चार गाणी तुम्ही गाणी म्हणता बाई बर तुम्ही गाणं म्हणा पण अं, आमच्या मालकाचं गाणं ऐकल्यावर
हा मग कोणतं हो.
गाणं गाणं
थांब गेला का तसं त्या म्हशीच्या माघारी आडा पाडल्या खायला लागलाय
गाणं धरलं होतं की लागा.
नीट गाणं म्हणून दाखव नीट बाईला.